दक्षिण सोलापुरातील औज मंद्रुपचे सुपुत्र व सध्या उत्तर प्रदेश कॅडरचे I P S अधिकारी सलमान ताज जाफरताज पाटील यांची उत्तर प्रदेश पोलीसच्या उपमहानिरीक्षक म्हणजेच डी आय जी या महत्त्वाच्या पदावर पदोन्नती झाली आहे. यापूर्वी सलमान ताज पाटील यांची केंद्रीय गुप्तहेर प्रशिक्षण संस्था हैदराबादच्या संचालकपदी नियुक्ती करण्यात आली होती. सलमान ताज पाटील यांनी दोन जून दोन हजार पंचवीस रोजी हैदराबाद येथील सी डी टी आयचे संचालक म्हणून पदभार स्वीकारला होता. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सध्या विविध राज्यातील पोलीस अधिकाऱ्यांसाठी सायबर सुरक्षा, नवीन फौजदारी कायदे आणि दहशतवाद विरोधी प्रशिक्षणाचे आयोजन केले जात होते. आता त्यांची थेट उत्तर प्रदेश पोलीस राज्याच्या उपमहानिरीक्षक पदावर नियुक्ती करण्यात आली असून सोलापूरसारख्या शहरातून मोठ्या पदावर नियुक्त झाल्यामुळे सर्वत्र त्यांचे कौतुक करण्यात येत आहे. सलमान ताज पाटील यांनी दुसऱ्या प्रयत्नात यू पी एस सी परीक्षेत यश संपादन केले होते. ते सोलापूर शहरातील पहिले मुस्लिम I P S अधिकारी ठरले आहेत. तसेच सोलापूर येथील सेंट जोसेफ हायस्कूल येथे त्यांचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण आणि इंजिनिअरिंग झाल्यावर यू पी एस सी परीक्षेत यश संपादन केले. त्यांचे वडील जाफरताज पाटील हे मूळचे मंद्रुप सोलापूर येथील रहिवासी आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.